Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सकाळचे वाजले साडेसात, आठ वाजायला आलं. आम्ही आता निघल्या पुढच्या. मस्त नाश्ता घेतला इथून, इडली आणि मेंदूवडा. मी गाडी चालवायला बसलेलो आम्ही मस्तपैकी. आता गाडी चालवा आता दोनशे. कसा गोड आहे का रे?
बघ ना चाकून.
वाजल्या ना आणि आम्ही थांबले जेवायला मस्तपैकी. आले इथं फूड कोर्टला. चला आता जेवायला आलेला राईस आहे, भाजी.
नारायण कलीचा नारायण.
समोर बघा आता आम्ही आता मंदिरात चाललो आहे. हातपाय धुले इथं पाण्यामध्ये, कुंडामध्ये. दर्शनाच्या लाईनमध्ये घुसलो आपण. हे मंदिर आहे बघा. आतमध्ये व्हिडिओ शूटिंग काय अलाउड नाही आहे, त्यामुळे आपल्याला इकडनं दाखवू तुम्हाला. आपण श्रीपाद श्री वल्लभ मंदिरामध्ये चाललोय, जो मेन मंदिर आहे तिथे. आता आपण श्रीपाद श्री वल्लभ पिठापूरला मंदिरामध्ये आलेलो आहोत. तर चला या. पण जो देऊळबंद पिक्चर बघितला त्याच्यामध्ये ह्याच पिक्चरची शूटिंग आहे. हा मंदिराची देऊळबंद पिक्चरमध्ये जी शूटिंग घेतली ना ती ह्याच मंदिराची घेतलेली आहे. श्रीपाद काकिंडा बीच. चला इथं बघा, आम्ही सिटीमध्ये झालं राहायला, का तर बाहेर राहिलो तर काय आपल्याला काय भेटणार नाही. पण त्यांची भाषा नाही, आंटी आहे ना इथं, तिची भाषा मला काही समजतच नाही, ती काय बोलते काय नाही बोलते. Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सकाळचे वाजले साडेसात, आठ वाजायला आलं. आम्ही आता निघल्या पुढच्या आपल्या प्रवासाला आणि आजचा प्रवास आपल्याला जायचा आहे Pithapuram ला. सो चला आता तुम्हाला भेटता गाडीजवळ जा गेल्यावर. मस्त नाश्ता घेतला इथून, इडली आणि मेंदूवडा. मी काही डोसा बिसा घेतली मस्त की. चला आता नाश्ता तर एक नंबर झाले, एकदम जबरदस्त भारी नाश्ता झाला. आता गाडीन बसता आम्ही. चला
आता आपण चाललेलो आहोत पिठापूरला. इथून चारशे बावन्न किलोमीटर आहे आणि तीनशे तीन वाजून त्रेपन्न मिनिटांनी आपण तिथे जाऊ. आता वाजल्या आठ वाजून अठ्ठावीस मिनिटं झाल्या. आता आपण भेटू पुन्हा तुम्हाला. दुपारी कुठे थांबतो, काय करतो ते तुम्हाला दाखवतो आता आपल्या ब्लॉगमध्ये.
फूड प्ला प्लाझाला थांबलं इथं हायवेच्या बाजूला. जा त्यांना चहा पियाचं वाटतं, सुस्ती येते ना थोडीशी. मी चहा पितो ना आपण, मग आपण काय घ्यायचंच नाही आपलं मस्त की चुपचाप रेडबुल नाही तर काय पियाचं. चाय पी रे चाय, एक चाय. गाडी चालवायला बसलेला आहो मी मस्तपैकी. आता गाडी चालवा, आता दोनशे एकोणनव्वद किलोमीटर बाकी अजून. आता तुम्हाला गेल्यावर तिथं भेटता.
त्यांना इथे मंदिर आहे, त्या मंदिरात जायचं आपल्याला.
पहले की है मलाई वाला देने सर.
मेरे को भी मलाई वाला दो, ये ले.
पानी वाला.
मेरे को भी मलाई वाला दो.
योगी रप्पा रप्पा करते.
बब्बा रब्बा.
दे ना टोटी.
रोटी टोटी नाही का रे, स्ट्रॉ स्ट्रॉ दे दे.
राज ठाकरे को पहचानता है क्या?
क्या?
राज ठाकरे.
कसा गोड आहे का रे?
बघ ना चाकून.
मी याची बाटली आणली, पीठ चाललं आहे त्याला.
नारळ पाणी खूप छान आहे.
तीन एक वेळ नारळ चालू चालले, दोन बसतात.
अबू
दे तर मला वाला तुला रे.
वाजल्या ना आणि आम्ही थांबले जेवायला मस्त की अरे इथं फूड कोर्टला. बघूया आता कुठच्या साईडला गेल्या ते. बघा फूड कोर्ट गरुडा. बैलगाडी कशी ठेवली फू मस्त एकदम छान आहे इथं. सायकल बघा कशी ठेवली ते. समोर स्टॅच्यू बघा, स्टॅच्यू. चला आता जेवायला आलेला राईस आहे, भाजी आहे मिक्स आणि डाळ आहे, जिरा राईस आहे. चला या जेवायला आता मस्त की.
गाडी आहे ना मागच्या. अजून तर चालू नको, साईडला चालू नको.
पवन कल्याण त्याला घे भेटलं बघला
यवत मंदिर आहे.
पिठा.
आता पिठापूरला पोहोचलेला आहो. आता वाजल्यान पाच वाजून तीन मिनिटं. ही एंट्री आहे पिठापूरची मंदिराची. ही पिठापूरची एंट्री आहे. तर आतमध्ये आल्यानंतर नजारा बघा आणि समोर बघा देव कसा झोपलाय पाण्यात. आपण चाललो इकडे. चला या. समोर बघा आता आम्ही आता मंदिरात चाललो आहे. हातपाय धुले इथं पाण्यामध्ये, कुंडामध्ये. वर चाललो आम्ही आता मंदिरात. ते बघा देव आहे इथे. अबो दर्शनाच्या लाईनमध्ये घुसलो आपण. हे मंदिर आहे बघा. हे बघा किती मोठा आहे इथे. जाम मोठा नंदी महाराज आहे. आतमध्ये व्हिडिओ शूटिंग काय अलाउड नाही आहे, त्यामुळे आपल्याला इकडनंच दाखवू तुम्हाला. होईल प्रयत्न तेवढा करतो दाखवायचा. नंदी महाराज बघा किती मोठा आहे इथे. हा दत्त वृंदावन आहे. चाललो आहे तो मेन मंदिर जो आहे पिठापूरचा, स-, स-, आपला Dattaguru महाराजांचा श्रीपाद वल्लभ मंदिर जो आहे तिथे जाणार आहे. चला आता तुम्हाला दाखवतो मी. इथून ऑटोनी जायला लागेल आपल्याला. आपण श्रीपाद श्री वल्लभ मंदिरामध्ये चाललोय. जो मेन मंदिर आहे तिथे आता चाललोय आपण. बघा प्रथमेश आहे, सुमित भाई आपला नाना आहे आपल्या बरोबर.
परत परत रिटर्न जायचं
आपण श्रीपाद श्री वल्लभ पिठापूरला मंदिरामध्ये आलेलो आहोत. तर चला या.
पण जो देऊळबंद पिक्चर बघितला त्याच्यामध्ये ह्याच पिक्चरची शूटिंग आहे हा मंदिराची. श्रीपाद वल्लभ मंदिर जो आहे तो हाच आहे तो. आपण याच ठिकाणी आलो आहे पिठापूरला. हा झाड आहे औदुंबराचा, उमराचं झाड आहे. देऊळबंद पिक्चरमध्ये जी शूटिंग घेतली ना ती ह्याच मंदिराची घेतलेली आहे. श्रीपाद वल्लभ दिगंबरा पिठापूरचा मंदिर आहे हा. आपलं दर्शन झालेलं आहे दत्तांचं. चला आता आपण जाऊ आपल्या रिक्षावाल्याकडे. आता आपण मस्त की गाडीत आलेलो आहे. आपलं दर्शन एकदम जबरदस्त भारी झालेलं आहे. सो चला आता भेटू आपण पुढे गेल्यानंतर. आजचं दर्शन एकदम जबरदस्त भारी आहे.
किती मिनिटावर आता आता
आपलं दर्शन एवढा भारी झाला ना, मस्त.
आई काय करायचं तुला?
लोकेशन बघली तर इथं बीच आहे एक मोठा, तर दाखवतो तुम्हाला. पण त्याच्या अगोदर सनसेट बघा किती भारी होतोय. सूर्यदेव आपला चाललाय खाली. हा बघा कुडा कवडा बीच पार्क. सो चला आता तुम्हाला दाखवतो बीच कसला मोठा आहे. इकडे बघा समोर नजारा बघा, समोर बोटी बिटी किती मोठे मोठे आहेत तिथे बघा तुम्ही. इकडे बघा बीच किती मोठा आहे, जाम मोठा बीच आहे. लोक हा तिकडे पुढे गेले सरळ. चला या दाखवतो तुम्हाला आता मी. मी तर पहिल्यांदा आलो इकडे श्रीपाद श्रीवल्लभ मंदिरामध्ये पण, आणि इथं आंध्रामध्ये आलेलो होतो मला वाटतं पंधरा सोळा वर्ष अगोदर. त्याच्यानंतर मी आज आलो इकडे. चला या दा बघूया काय नजारा बघतात ते. जेवढा होईल तेवढा दाखवायचा प्रयत्न करता मी तुम्हाला. काकिंडा बीच. इकडे बघा पब्लिक किती आंघोळ करतोय, काही पब्लिक तर इथं फोटो काढतात. जबरदस्त भारी बीच आहे हे बघा. पब्लिक आंघोळ बी करते, फुल मजा करतात. आता पोचलेलो आहो पिठापूरमध्ये.
तर अबू गेम नाही.
पिठापूरपासून आम्ही एक सतरा अठरा किलोमीटर सिटीमध्ये आल्या.
अबू सांग त्याला गेम नाहीये. इथे एक इथे एक
सिटीमध्ये येऊन आम्ही इथं मस्तपैकी एक रूम घेतले दोन, इथं राहिल्या. कारण इथून उठून वापस उद्या सकाळी दर्शन घेऊ आपण श्रीपाद वल्लभ दिगंबरा
गेम नव्हतो पॉईंट रिटर्न का?
पिठापूरच्या मन दत्तांचा, आणि तिथून मग पुढं आपण सत्यनारायण मंदिरला जाणार आहे. सो चला आता तुम्हाला भेटा थोड्या वेळानंतर. आता फ्रेश वगैरे झालं, आंघोळी वगैरे केले मी. चला चला इथं बघा आम्ही सिटीमध्येच आलो राहायला, का तर बाहेर राहिलो तर काय आपल्याला काय भेटणार नाही, जेव्हा बिवाचं सगळं वांदे होतील, त्यासाठी सिटीमध्ये आलं इथं. चला आपण इकडे आता येऊन जरा काहीतरी चटर बटर पोरांना बघूया काय भेटतं का आपल्याला. पण त्यांची भाषा नाही, आणटी आहे ना इथं, तिची भाषा मला काही समजतच ना, ती काय बोलते काय नाही. मग तिला मी कसं तरी हिंदीमध्ये बोलायचा प्रयत्न करतो. मग तिने तिच्या मुलाला फोन लावून दिला मला, सांगितलं की माझ्या मुलाशी बोल, माझा मुलगा हिंदीमध्ये बोलतो. मग तिला विचारलं आणि सांगितलं, आणि मग आता ती मला हे करते आणि सांगते, तो बोलते ठीक आहे तुला काय पाहिजे ते मी माझ्या मुलाला सांग, तुला तो देईल म्हणून. चला आता इथं आल्यानंतर भाषेचा लय प्रॉब्लेम होतो इकडे साऊथमध्ये आल्यानंतर. ती मला विचारते का तुझ्याकडे पैसे आहेत का, तर तिला मी पैसे दाखवले माझे किती आहेत माझ्याजवळ ते, तर ती मला सांगते का पैसे आहेत का तुझ्याजवळ ते. मग तिला दाखवल्यानंतर ती बोलली का हा ठीक आहे बोलते. आपला रूम लॉक झालेला आहे दुसरावाला, आणि तिथं असा झाले विषय क यांच्याजवळ चावी दुसरी नाही आहे. तर तो सांगतो सकाळचा माणूस कोणतरी जो असेल आतोराईज त्याच्याशिवाय आल्याशिवाय येऊन तर का मी रूम ओपन करू शकत नाही. तर आता काय करायचं, एक तर यांची भाषा आपल्याला समजत नाही आहे, तर काय करायचं काही समजत ना नाही. यांचे कपडे राहिलं ते दुसऱ्या रूममध्ये ना, आमचा रूम ओपन आहे नानाचा ना माझा, रोशन, सुमित आणि प्रथमेश यांचा रूम तो क्लोज झालेला आहे. त्यांची चावी बी आतमध्ये राहिली ना कार्ड बी आतमध्ये राहिले, कारण तो सेन्सरवाला लॉक होता. आता काय करू काही समजेना, तरीसुद्धा तो आपली हेल्प करतं. पण आता बघूया त्याच्यानं किती हेल्प होतं आपल्या ते बघूया. चला आपला जेवण तर आता आलेलं आहे.
वो कुछ भी बोले, अपने तरीकों को मैच होता है तो ठीक है, नहीं तो जाने दो.
एक राईस कुठला याचा आहे आपला, एक राईस आहे आपला मशरूमचा आणि एक राईस आहे तो माहीत नाही मला कुठला आहे ते, बघूया चला ते आहे ते. आता जेवण वगैरे झालं आपला आणि आपण आता चालले जरा खालीच पाण्याची बॉटल आणा थंड पाण्याची, तो आणली का आपण डायरेक्ट रूमवर जाऊ आणि झोपू. सो तुम्हाला आतापासून good night, bye bye, tata. अशाच नवीन ब्लॉगमध्ये आपण उद्याचे भेटू. चला.